आज आपण मस्त अशी गरमागरम झटपट बनवून तयार होणारी शेवग्याची कोरडी भाजी बघणार आहोत. मुलांच्या डब्यामध्ये देऊ शकता, ऑफिसच्या डब्यामध्ये देऊ शकता, झटपट बनवून तयार होते. तर पटकन सुरुवात करूयात. तर शेवग्याची सुकी भाजी तयार करण्यासाठी साधारण इथे मी 3 शेवगा घेतलेले आहेत, बघू शकाल इथे तुम्ही. आणि आता ह्या शेवगा घ्यायच्या आणि जे मागचं त्याचं देठ असतं तर हे देठ सुरुवातीला आपण काढून घेऊयात. आधी सुरुवातीला ह्या शेवगा स्वच्छ मी धुवून घेतलेल्या आहेत. आता देठ काढून झालेला आहे. तर आता तुम्हाला कितपत मोठ्या हव्यात छोट्या हव्यात फोडी त्या हिशोबाने इथे याचे तुकडे करून घ्यायचे, बघू शकाल इथे तुम्ही. आणि ही जी शीर असते तर ती शीर किंवा ती साल काढून घ्यायची मस्त. आता ह्याचे तुकडे करून झाले की शक्य होईल तेवढी शेवग्यांची सालं काढून घ्यायची अशा पद्धतीने मस्त. अतिशय झटपट बनवून ही भाजी तयार होते. तुम्ही मुलांच्या डब्यात देऊ शकता किंवा ऑफिसच्या डब्यामध्ये देऊ शकता. झटपट बनवून तयार होते. सकाळच्या घाई गडबडीत अगदीच ही भाजी तुम्ही करू शकता. तर इथे बघू शकाल सर्व शेवगांची सालं मी काढून घेतेय मस्त. सर्व शेवगांची सालं मी इथे काढून घेतलेली आहेत. तर आता गॅसवरती एक भांडं गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तर आता त्यामध्ये पुरेसं पाणी घालायचं. तर साधारण अर्धा हे पातेलं भरेल तेवढं मी पाणी घातलेलं आहे. तर गॅस सुरू करूयात आणि आता मीडियम आचेवरतीच हे या पाण्याला सुरुवातीला उकळी काढायची आहे. तर सुरुवातीला मीठ घालून घेऊयात आपण थोडंसं. तर बघू शकाल आता उकळी यायला पाण्याला सुरुवात झालेली आहे. तर इथे ह्या शेवगा ज्या आपण सोलून घेतलेल्या आहेत तर ह्या शेवगा ह्या आपल्याला उकळत्या पाण्यामध्ये घालायच्या आहेत. असं केल्याने शेवगा एकदम ड्राय लागत नाहीत आणि एकदम अशा ज्युसी लागतात, म्हणून उकळून घेणं अतिशय गरजेचं आहे. तर आता या शेवगा या पाण्यासोबत व्यवस्थित आपण मऊ होईपर्यंत उकळून घेऊयात. इकडे शेवगा आपल्या उकळून होत आहेत तोपर्यंत गॅसवरती एक पॅन गरम होण्यासाठी ठेवला आहे. त्यामध्ये साधारण 2 मोठे चमचे इथे मी बेसन घालतीये आणि बेसन आपल्याला मंद आचेवरती सुगंध येईपर्यंत आणि थोडासा कलर बदलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. फार वेळ लागत नाही, साधारण 5 मिनिटांमध्ये हे बेसन इथे व्यवस्थित भाजून तयार होतं. तर आता इथे मस्त या बेसनामधून सुगंध येतोय आणि ह्याचा थोडासा कलर देखील चेंज झालेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. तर आता हे बेसन व्यवस्थित मंद आचेवरती मी भाजून घेतलेलं आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आता हे बेसन मी काढून घेते एका वाटीमध्ये आणि इकडे बघू शकाल पाण्याला सुद्धा छान खळखळून उकळी आलेली आहे आणि शेवगा सुद्धा व्यवस्थित ह्याच्यामध्ये आपल्या शिजलेल्या आहेत.
तर आता बघू शकाल इथे शेवगा व्यवस्थित शिजलेले आहेत, तुम्हाला मी दाखवते सुद्धा. हे बघा, मस्त मऊ आपल्या शेवगा इथे शिजवून तयार झालेल्या आहेत. तर आता इथे एका वाटीमध्ये बेसन काढून घेतलेलं आहे. तर आता ह्या ज्या शेवगा आपण उकळून घेतलेल्या आहेत तर ह्या गाळून घ्यायच्या आणि हे जे शेवगा उकळलेलं पाणी आहे हे फेकून न देता तुम्ही हे असंच गार करून पिऊ शकता किंवा हे पाणी तुम्ही कणिक मळण्यासाठी सुद्धा अगदीच वापरू शकता. अतिशय पौष्टिक पाणी आहे, अजिबातही फेकून देऊ नका. तर इथे बघू शकाल व्यवस्थित मौसूद ह्या शेवगा आपल्या व्यवस्थित शिजवून तयार झालेल्या आहेत मस्त. तर आता गॅसवरती मी एक पॅन गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. तर आता यामध्ये साधारण 1 ते 1.5 पळी आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. सुरुवातीला हे तेल व्यवस्थित गरम होऊन देऊयात आपण. आता तेल व्यवस्थित गरम झालं की यामध्ये एक छोटा चमचा आपल्याला मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडू द्यायची तरच त्याची खमंग फोडणी बसते, अन्यथा खमंग फोडणी बसत नाही. तर बघू शकाल मोहरी छान तडतडायला सुरुवात झालेली आहे. तर आता यामध्ये अर्धा चमचा जिरे घालूयात. जिरं सुद्धा मस्त फुललं पाहिजे, तर इथे जिरं पण मस्त फुललं आहे. त्यामध्ये पाव चमचा हिंग घालायचा. त्यानंतर 7 ते 8 कढीपत्त्याची पानं घालायची. आहा, मस्त खमंग फोडणी बसलेली आहे. तर आता यामध्ये या फोडणीमध्ये या ज्या आपण उकळून घेतलेल्या शेवगा आहेत तर या शेवगा घालूयात आणि साधारण 1 ते 2 मिनिटं अशाच आपल्याला परतून घ्यायच्या आहेत. मस्त एकदमच ज्युसी झालेले आहेत, बघू शकाल इथे शेवगा अजिबातही ड्राय झालेल्या नाहीयेत. तर आता 1 ते 2 मिनिटं परतून झालं की यामध्ये पाव चमचा हळद घालायची. त्यानंतर यामध्ये चवीनुसार लाल तिखट घालायचं. त्यानंतर 1 चमचा आपल्याला इथे गोडा मसाला घालायचा आहे. तुम्ही गरम मसाला घातला तरीसुद्धा चालू शकतं. त्यानंतर धने आणि जिरे भाजून त्याची अशी भरड केलेली आहे, तर ही भरड ह्याच्यामध्ये घालून घेऊयात. मस्त मिक्स करून घेऊयात व्यवस्थित आणि साधारण 1 मिनिट अजून परतून घेऊयात. तर आता 1 मिनिट परतून झालं की हे शेवगा जे आपण शिजवून घेतलेलं पाणी आहे ते 1 ते 2 चमचेच फक्त याच्यामध्ये पाणी घालायचं आहे, जेणेकरून फोडणी खालती लागून करपू नये. मस्त. तर आता यावरती झाकण ठेवूयात आणि मीडियम आचेवरती एक वाफ काढून घेऊयात. तर इथे 5 मिनिटं झाकून ठेवलेलं होतं, एक वाफ देखील आलेली आहे. तर बघू शकाल काय सुंदर दिसतायत ह्या शेवगा मस्त. आता एक वाफ काढून झाली की यामध्ये हे जे आपण भाजून घेतलेलं बेसन आहे तर हे बेसन संपूर्ण ह्याच्यामध्ये घालून घेऊयात.
मस्त. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ घालूयात. त्यानंतर एक मोठा चमचा इथे मी आमचूर पावडर घालतीये. आमचूर पावडर आवर्जून घाला, त्याची चव अतिशय सुंदर येते. किंवा आमचूर पावडर नसेल तर तुम्ही लिंबाचा रस घातला तरीसुद्धा चालू शकतं. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. त्यानंतर यामध्ये चवीनुसार गूळ घालावा. गूळ घालणं अगदीच ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर घाला, नाही घातलं तरीसुद्धा चालू शकतं. आता मिनिटभर परत परतून घ्यायचं आणि झाकण ठेवायचं आणि परत एक वाफ काढून घ्यायची. मस्त बघू शकाल इथे तुम्ही साधारण 2 ते 3 मिनिटं झाकून ठेवलेलं होतं. दुसरी वाफ आलेली आहे आणि किती सुंदर ही भाजी दिसतीये बघू शकाल इथे तुम्ही. मस्त शिजलेली आहे. भरपूर सारी वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर पेरून घ्यायची. ते इथे मस्त अशी सुकी आपली शेवग्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. काय सुंदर दिसतीये बघू शकाल. बेसनामुळे ह्या भाजीला एकसंधपणा येण्यास मदत होते. तर ही भाजी आता सर्व करून घेऊयात. रंग टेक्स्चर बघू शकाल काय सुरेख आलेला आहे. झटपट बनवून तयार होते. मुलांच्या डब्यासाठी देऊ शकता किंवा नवऱ्याच्या ऑफिसच्या डब्यासाठी देऊ शकता. अगदीच सुंदर लागते किंवा इवन स्टार्टर म्हणून सुद्धा ही भाजी तुम्ही अगदीच खाऊ शकता. जरूर अशा पद्धतीने ही भाजी तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल ह्याची खात्री आहे. तुम्ही खा, घरातल्यांना खाऊ घाला, घरातल्यांना सुद्धा नक्कीच ही भाजी आवडेल ह्याची खात्री आहे. लहान मुलांना सुद्धा ही भाजी अगदीच आवडेल याची खात्री आहे. तर कशी वाटली आजची तुम्हाला ही रेसिपी मला कमेंट करून नक्की सांगा. तर अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीसाठी Purva's Recipe Marathi ला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.